हरे राम हरे राम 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 हरे राष्ट्र श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
पुंडलिक
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. परमेश्वर चैतन्य श्रीपाद महाराज की जय. श्री श्रीपाद महाराज की जय.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. आजचा जो काही कार्यक्रम आहे, चक्री प्रवचन पण नाही आणि प्रवचन पण नाही, कीर्तन पण नाही, परंतु म्हणतात ना, कारणाशिवाय कार्य घडत नाही. आणि म्हणून माझ्या जीवनामध्ये जी काय संतभेट झालेली आणि त्या संत भेटीचं हे फल आहे, ज्याला आपण म्हणतो ना, तुकोबारायांच्या भाषेत जर सांगायचं जर ठरलं तर धन्य काळ संत भेटी पायी मिठी पडली ते संदेहाची सुटली गाठी झालो पोटी शीतळ. वाढदिवसाचं निमित्त आहे. आता माझी वाढदिवसाची तारीख काय, ती काय तारीख खरी आहे का? कारण माझ्या जीवनामध्ये माझा जो जीवनाचा प्रवास आहे तो प्रवासाचंच वर्णन या ठिकाणी एक दोन पाच मिनिटांमध्ये मी सांगणार आहे. कारण या ठिकाणी बरेच साधक बंधू आणि भगिनी आणि कुणी नवीन पण या ठिकाणी आले असतील पाहुणे, काही प्रेमी स्नेही आपल्या शिंदे साहेबांच्या किंवा आपल्या चव्हाण महाराजांच्या माध्यमातून किंवा महाराज काय सांगतील ते ऐकण्यासाठी नवीन पण या ठिकाणी आलेले असतील. खरं तर माझ्या जीवनाचा जो काही प्रवास आहे, तारीख जी आहे ती तारीख ही अंदाजी आहे, परंतु आपल्याला तीच खरी ग्राह्य धरावं लागेल. आज नऊ एप्रिल एकोणीसशे बासष्ट म्हणजे पासष्टाव्या वर्षामध्ये पदार्पण होते. कारण लहानपणी जी काय जे जुनी माणसं आहेत त्यांच्या तारीख जी आहेत ना, या अशाच आहेत की एक सहा, हा बऱ्याचशा जणांचे इथे एक सहा पण असतील. तसंच आपला अंदाजे जी काय आहे ते, माझी आई शिकलेली नाही, वडील पण शिकलेली नव्हती. आणि आई गेलेली झाली पन्नास वर्ष जीवनातून. आई हरवलेली किती दिवस झाली? पन्नास वर्ष झाली. आणि पन्नास वर्ष पन्नास वर्षापासूनचा जो काही जीवनाचा प्रवास आहे हा खूप खडतर प्रवास आहे. परंतु ज्या ठिकाणी शांतता लाभली ना तो दिवस धन्य काळ संत भेटी. ज्या दिवशी जीवनात संताची भेट झाली तिथून पुढे झालो पोटी शीतळ, आला शीतळ शांतीचा वारा, तेने सुख झाले या शरीरा, कळी काळाशी ढाक दरारा. म्हणजे जीवनात भेट झाली संतांची आणि जे दुःख जे आहे दुःख हरवलं गेलं. आता तुमच्या आपल्या जीवनामध्ये सुद्धा वस्तुस्थिती जर पाहिली तर मी इकडे एकोणीसशे नव्याण्णव सालापासून येतो. नव्याण्णव सालापासून या परिसरामध्ये येतो. जीवनात संत भेट झाल्याच्या नंतर आजचं जे काही नियोजन आहे तसं आज कालचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर आज परत रिटर्न जाणार होतो, परंतु सांगताना सांगितलं आपले चव्हाण महाराज, हरिभक्त परायण कचरे साहेब, हरिभक्त परायण नारायण महाराज यांनी सांगितले की नऊ एप्रिलला जी आहे तर म्हणले दुसऱ्या दिवशी पण थांबायचं आहे आणि थोडंसं नियोजन आहे. आता मला पण घरून सारखी फोन येत होती, तुम्ही येणार नाही का? तर म्हणलं एवढं अफाट प्रेम करणारी जी काही माणसं जीवनामध्ये, मी तुम्हाला अगोदर सांगितलं की आईचं छत्र हरपलेलं जे झालेलं आहे, पन्नास वर्ष होऊन गेली. एकवीस जून एकोणीसशे शहात्तर तेवढी जन्मतारीख मात्र माझ्या लक्षात आहे, तेवढी खरी आहे. आईच्या निघून गेलेली म्हणजे जीवनातून आई निघून गेली. म्हणून या संत भेटीच्या नंतर जी काय आहे या सव्वीस सत्तावीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जीवनात संतांची भेट झाल्याच्या नंतर जे हरपलेलं आईचं प्रेम, या ठिकाणी मला आईचं पण प्रेम मिळालं संत भेटीमध्ये. वडील वडील पण हरपलेले आहेत, वडिलांचं पण प्रेम मिळालं.
आणि बहिणीचं पण प्रेम मिळालं आणि मुलीचं प्रेम मिळालं, मुलाचं पण प्रेम मिळालं. जे भावाचं प्रेम म्हणतो ना आपण, ते भावाचं पण प्रेम मिळालं. म्हणजे संत भीतीमध्ये जे काय असे जे काही प्रेम आहेत ना, हे प्रेम मिळत गेले. आणि या ठिकाणी या ठिकाणी ही वस्तुस्थिती जीवनामध्ये जी आहे, भगवंताने गीतेमध्ये जी आहे ना, गीतेमध्ये अर्जुनाला सांगताना सुद्धा सांगितलं की बाबा अर्जुना, प्रेम नावाची जी वस्तू आहे ना तीच ईश्वर आहे. प्रेम नावाची जी वस्तू आहे ती ईश्वर आहे. आणि ते जे काही प्रेम आहे ते प्रेम मला या ठिकाणी प्राप्त झालं. आणि म्हणून या ठिकाणी बरीचशी जी काही गावं आहेत की सुरुवात जी आहे ती मायणी परिसरामधून झाली बघा. एंट्री माझी मायणीमध्ये झाली. मायणीमध्ये हरिभक्तपरायण आपले सुशांत महाराज garware, Machhindra Maharaj माळी, सतीश महाराज माळी, म्हणजे असे बरेचसे जे काय आहेत, बरेचसे आपले साधक बंधू आणि भगिनी त्या ठिकाणी आहेत. त्यानंतर जे काय आहे आपले विटा भवानी नगर परिसरामध्ये हरिभक्तपरायण कचरे साहेब, जवळजवळ मला वाटतं वीस वर्ष झाले असतील त्यांनी पण या क्षेत्रामध्ये पदार्पण केलं. आणि एक खंबीर साथ जी काय आहे ती खंबीर साथ मिळाली, ज्याला आपण संप्रदाय साधू संतांचा जो काही वेल आहे तो वेल वाढण्यास मदत झाली. कारण हा नव्हे एकोल्याचा खेळ म्हणून हा मेळ जमवला. आणि त्यांच्या माध्यमातून आपले शिंदे साहेब, शिंदे तात्या, नंतर आपले चव्हाण महाराज, एक पुजारी महाराज या ठिकाणी होते. त्यानंतर कातर खटावमध्ये शेवाळे परिवार, मानेवाडी, त्यानंतर सिद्धेश्वर कुरवली या ठिकाणी जी काय आहे ना, हा एक साधू संतांचा वारसा, साधू संतांची जी काही वेल आहे तो वेल पसरवण्याचं जे काही कार्य तुमच्याच संगनमताने आतापर्यंत केलं. त्यानंतर आपले वाघेरीची जी काही साधक बंधू आणि भगिनी मोहन महाराज पण या ठिकाणी आलेले. त्यानंतर वांगी तडसर हरिभक्तपरायण नारायण महाराज, बजरंग महाराज, नंतर चिंचणीमध्ये पोळताई त्या या ठिकाणी हजर झालेल्या आहेत. की एक मामांचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने तर मी तुम्हाला अगोदर सांगितलं हे काय निमित्त आहे, कारण कुठल्या तरी कार्यवाही कुठल्या तरी निमित्ताने तो कार्यक्रमाचं नियोजन जे आहे त्या निमित्ताने तुमच्या आपल्या गाठीभेटी वगैरे होतात. आणि म्हणून अजून कोणतं गाव राहिले का? नाही राहिले ना? दादा महाराज आता या ठिकाणी डॉक्टर साहेब दाळमुडी बरेचसे जे काही गावामध्ये आहे आपले कार्यकारी जे काही मंडळ आहे ते मंडळ पण तयार झालं. म्हणून या ठिकाणी पन्नास वर्षाचा जो काही कालावधी जो आहे, मला सांगायचं आहे काही जुने असतील कुणी नवीन आलेलं असेल, परंतु जीवनामध्ये संतांची भेट झाल्याशिवाय आपल्या मनाला चित्ताला कधीच शांती भेटत नाही. हा माझ्या जीवनातला तुम्हाला अनुभव सांगितला. कारण या ठिकाणी शांतता कधी प्राप्त झाली की जीवनात संत भेट झाल्याच्या नंतरच शांती प्राप्त झाली. नाही तर कुणीकडून सूर्य उगवत होता आणि कुणीकडे मावळत होता हेही मला काही दिवस आठवत नव्हतं. म्हणजे एवढं ज्याला आपण नाही म्हणत का अठरा विश्व दारिद्र्य, अठरा विश्व म्हणजे अठरा गुणिले वीस किती होतात? अठरा गुणिले वीस तीनशे साठ दिवस ज्याला आपण दारिद्र्य म्हणतो. आणि ते दारिद्र्य जे काय आहे ते माझ्या वाट्याला होतं अठरा विश्व दारिद्र्य. जसं नाही का सुदाम्याच्या वाट्याला हे दारिद्र्य आलेलं होतं. सुदामा ब्राह्मण दुःखे दरिद्री पिढीला, परंतु नाही विसरला पांडुरंग. पाहते पांडव अखंड वनवासी परी त्या देवाशी आठविती. प्रल्हादाशी पिता करीतो जाचणी, परी मने स्मरे नारायण. म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांनी रचना केलेली आहे की आपल्या जीवनामध्ये किती जरी दुःखाचे डोंगर आले, कितीही जरी दुःखाचे डोंगर आपल्या जीवनामध्ये जरी आले ना, तर ईश्वराशिवाय आणि संताशिवाय तुमचं आपलं सांत्वन कुणीच करू शकत नाही. तुम्हाला सांगतो, आपल्या जीवनामध्ये एखादा करोडपती माणूस जरी भेटला तरी तो सांत्वन करू शकत नाही. हा म्हणजे ही प्रचिती अनुभव जो आहे तो मला आला.
आणि जेव्हा जीवनात संतांची भेट होते, आपली सर्व कार्यवाही ही पूर्ण होते. ज्याला आपण म्हणतो ना, नाथबाबांच्या भाषेमध्ये जर सांगायचं जर ठरलं तर एका जनार्दनी संत आणि पूर्ण करीती मनोरथ. मी सुरुवातीला जे आहे या तुमच्या परिसरामध्ये तीनशे किलोमीटर जे आहे ना ते मोटरसायकलवर आलो होतो. तीनशे किलोमीटर मोटरसायकलवरती यायचो सुरुवातीला मी, कारण तेव्हा जे आहे ते तेव्हा शरीर साथ करत होतं. आणि नंतर मोटरसायकल सोडून दिली आणि एस टीने प्रवास करायला लागलो. काय मोटरसायकलच्या समोरून जी काय आहे ना मोटर, आपल्या मोटरसायकलला ओव्हरटेक करून जर एखादा कारवार जर गेला, कारण एकटा नसायचो मी, मला कोणतरी जोडीदार असायचं. आत्ताही माझ्या बरोबर जोडीदार आहे हरिभक्त परायण बबन महाराज कोतकर. जोडीदार कुणी ना कुणी असते. तर मागं बसलेल्या साधकांनी काय म्हणायचं की मामा आपल्या जीवनामध्ये अशा काही घडामोडी घडतील का नाही, परंतु सगळ्या घडामोडी ज्या आहेत ना संत पूर्ण करतात. जे काय असेल ते मनोरथ तुमचं, तुमचं प्रापंचिक असो, व्यवहारिक असो, आध्यात्मिक असो, आणि ते सगळे मनोरथ जे आहे ना ते पूर्ण झाले. ज्याला आपण म्हणतो ना, काहींच्या जीवनामध्ये उशीर होतो बघा, तुकोबारायांच्या जीवनामध्ये संत भेटीला उशीर झाला म्हणून त्यांनी जी काय आहे ना त्यांनी त्यांचं मनोगत मांडलं की माझा सुद्धा खूप वेळ वायाला गेला, परंतु अनेक दिवसानंतर का होईना पण माझ्या जीवनात संत भेट झाली म्हणून त्यांनी मुखातून उद्गार काढले, पुण्य फळले बहुत दिवसा, भाग्योदयाचा ठसा, झालो सन्मुख तो कैसा, संत चरणी पावलो, आज फिटले माझे कोढे, बहुत जन्माचे साकडे. जे काही प्रश्न आपल्या जीवनामध्ये असतात, जे काही दारिद्र्य असेल, दुःख असेल, त्या दुःख सावरण्याची शक्ती आता तुम्हाला आपल्या काहींना कदाचित माहित आहे का नाही माहित, मला सांगता येणार नाही. दोन हजार सहा साली माझा लग्नाला आलेला जो काही मुलगा आहे त्याचा पण ऍक्सिडेंट झाला होता. म्हणजे दुःख हे सगळ्यांनाच असतंय, परंतु त्याच्यातून सावरण्याची जी काही शक्ती आहे ती नक्कीच आपल्याला प्राप्त होते. आणि म्हणून मी एकच गोष्ट जी आहे ते या ठिकाणी सांगू इच्छितो की धन्य काळ, तो तो काळ धन्य आहे की ज्या दिवशी आपल्या जीवनात संतांची भेट झाली तो काळ, त्या दिवशी समजायचं की आपल्या भाग्याचा उदय झाला. भाग्याचा उदय तेनेच जोडे संत पाय, किंवा तुकोबारायांच्या भाषेमध्ये जर सांगे सांगायचं ठरलं तर उजळले भाग्य, आता अवघी चिंता वारली. हा जो काही लाभ आहे हा लाभ कुठे? संत दर्शने हा लाभ.
संतांच्या ठिकाणी हा अलभ्य लाभ आहे आणि तो माझ्या जीवनामध्ये सुद्धा आहे, तो भेटला. आणि कोणाला या ठिकाणी तुम्ही समजा जुने असतील, नवीन असेल कुणी आलेलं, तर जीवनात आपल्या संत जे आहे ना, संत आपल्या जीवनामध्ये परिवर्तन करतात. हा, आणि मी तुम्हाला हे पण सांगू शकतो की माझा अनुभव जो आहे, माझ्या जीवनामध्ये जर संत भेट झाली नसती कदाचित, कारण संत आपलं आयुष्य स्वतःच ते दुसऱ्याला पण देऊ देऊ शकतात, एवढं सामर्थ्य संतांमध्ये असतं. आत्ता डॉक्टरांनी सांगितलं, संत आपलं स्वतःचं आयुष्य त्यांना सुद्धा देऊ शकतात, एवढं सामर्थ्य त्यांच्यामध्ये आहे. आणि माझ्या सुद्धा जीवनामध्ये जे आहे ना, तुम्हाला सांगतो, संत भेट जर झाली नसती तर आतापर्यंत जुनी पुराणी नाव झालेली असती काय. परंतु त्या ठिकाणी एक गोष्ट लक्षात ठेवावी लागते, जीवनात संत भेट झाल्याच्या नंतर त्यांच्या वचनावर, त्यांनी जो दिलेला काही प्रसाद आहे त्याच्यावरती विश्वास पाहिजे तेवढा, कारण विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता. हा, तुकोबारायांच्या भाषेत सांगायचं जर ठरलं तर संतांच्या पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेच माझे हित करीत सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करी, भागली या मज वाहतील कडिये, त्यांची यानेच जोडे सर्व सुख. तुका म्हणे शेष सेविन आवडी परी वचन न मोडी बोलिले ते. त्यांनी सांगितलेल्या वचनावरती माझा निर्धार पक्का आहे. हा, जीवनामध्ये संत भेट झाल्याच्या नंतर त्यांनी जो काय मला प्रसाद दिलेला आहे त्याच्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे. म्हणून जीवनात संतांची कृपा होणं ही खूप मोठं भाग्याचं लक्षण आहे. संत भेट होईल तुम्हाला सांगतो, पण संत कळणं ही जी जीवनातली सगळ्यात दुर्लभ गोष्ट आहे. संत भेट होऊन सुद्धा उपयोग नाही, संत कळले पाहिजे. आणि संत कळण्यासाठी आपण त्यांच्या वचनावरती विश्वास जर ठेवला तर संत कळतात, अन्यथा कळत नाही. आता मी माझा स्वतःचा अनुभव सांगतो की माझ्यावरती जी आहे ना सद सद्गुरूची संतांची पूर्ण कृपा आहे. आणि पूर्ण कृपा का आहे तर माझा अनुभव असा आहे की जीवनामध्ये आपण जी सांगाल ती गोष्टी काय, हा काही ठिकाणी नको म्हणून सांगितलं तरी ती येते. म्हणजे त्या ठिकाणी आपल्याला आज प्रचिती अनुभव आहे का नाही. नाथांच्या घरी छत्तीस वर्ष देव राबला, छत्तीस वर्ष, बारा वर्ष गंध उघडून दिला, बारा वर्ष पाणी भरलं, बारा वर्ष भागवत सांगितलं. छत्तीस वर्ष न सांगता करी सर्व काम. आणि तसंच न सांगता जे आहे ते सगळे काम करायला लागला तो. याचा अर्थ, याचं उत्तर असं निघतं की आपल्यावरती संतांची कृपा झालेली. त्याचं उत्तर ते आहे.
ते काय आपल्या कपाळावरती शिक्का मारत नाही की मी कृपा केली तुमच्यावरती, असं नाही. कारण हा विषय असा आहे की आपल्यामध्ये परिवर्तन कसं झालेलं आहे, आपण पूर्वी पूर्वी कसे होतो, आता आपल्यामध्ये परिवर्तन काय झालं. आणि दुसरी गोष्ट जी काय, याला माता पित्यांचा पण आशीर्वाद लागतो. कारण मी आज सांगू इच्छितो की आई जेव्हा गेली तो दिवस होता सोमवार, एकवीस जून एकोणीसशे शहात्तर, म्हणजे पन्नास वर्ष आज पूर्ण झाली. तर आईचा जे काही अंतविधी आहे तो अंतविधी सुद्धा जे आहे ना ते वर्गणीद्वारे झाला होता. जे काही विधीला लोक आली होती त्यांच्यातून वर्गणी करून तो विधी पूर्ण केलेला आहे. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं ना, अठरा विश्व दारिद्र्य, तीनशे पासष्ट दिवस नाही असा दोन तपाचा कालावधी माझ्या जीवनामध्ये गेलेला आहे. किती तपाचा? दोन तपाचा. आणि दोन तप गेल्याच्या नंतर जीवनात संताची भेट झाली. म्हणजे गीतेमध्ये सांगताना सांगितले भगवंताने, अर्जुना जयाचे वाचे पुढा भोजे नाम नाचतासे माझे, जन्म सहस्रावजी ओळगीजे एक वेळ मुखाची यावया. अर्जुना, याला हजारो जन्माची पुण्यसामुग्री लागते. आणि जेव्हा आईने माझ्या मांडीवरती प्राण सोडला तेव्हा सांगितलं, पाठीमागची जी काय आहेत ना, माझ्या पाठीवर चार अपत्य होती. माझं चौदा वर्षाचं वय होतं तेव्हा. आणि चार अपत्य म्हणजे आमचं जे काही शेवटचं अपत्य जे आहे ना ते आमच्या आईला पीठ होतं, तेव्हा आमची आई गेलेली, तेव्हा सोडून दिलेलं आहे. म्हणजे तेव्हापासून आईचं छत्र हरपलेलं आहे. म्हणून या ठिकाणी जी काय आहे ना, जीवनात संत भेट झाल्याच्या नंतर आईचं सुद्धा मला प्रेम तुमच्या भागामध्ये या ठिकाणी मिळालं. कारण जे आई पाठीवरून तोंडावरून जी काय हात फिरवते आणि सर्व शिनभाग जो आहे तो हलका होतो, तसं प्रेम मला संत भेटीमध्ये प्राप्त झालं. आणि म्हणून या ठिकाणी ज्यांच्या जीवनामध्ये माता असेल तर अजून मातेचं छत्र हरपलेलं नसेल त्यांनी जी काय आहे ना आईची किंमत केली पाहिजे. तुम्हाला सांगतो, कारण हे प्रेम अलौकिक प्रेम आहे. ज्यांचं वडिलांचं छत्र हरपलेलं आहे त्यांना वडिलांची किंमत गेल्याच्या नंतर समजते. ज्यांचं आईचं छत्र हरपलंय, तुम्हाला सांगतो हे दोन छत्र जे आहेत ना आपल्या जीवनामध्ये खूप महत्वाचे छत्र आहे. आणि ते छत्र जे आहे मला त्याचं स्मरण सुद्धा झालं नाही या सव्वीस सत्तावीस वर्षाच्या कालावधीमध्ये. नाहीतर जे आहे ना झोपलं ना तर झोपल्याच्या नंतर माझी पूर्ण एक बाजू ओली व्हायची.
माझी पूर्ण बाजू जी आहे ना एक ओली व्हायची. कोणाला सांगायचं आपलं दुःख? म्हणून झोपेमध्ये तोंडावर पांघरून घेऊन जे आहे ते रडत बसायचं. म्हणून ज्याच्या जीवनामध्ये अजून आई आहे, ज्याच्या जीवनामध्ये अजून वडील आहे, हे छत्र जे आहे ते तुम्हाला सांगतो, हे ईश्वराचं स्वरूप आहे. आपली आई असेल, आपले वडील असतील, हे ईश्वराचं स्वरूप आहे. आणि तिसरे संत, हा याच्यापेक्षा दुसरा देव नाही जगाच्या पाठीवरती. आणि हेच संत तुम्हाला आपल्याला शिकवतात. त्याच्यामध्ये सुद्धा कितीतरी ओळी आहेत ज्ञानेश्वरीमध्ये. ज्ञानेश्वरीमध्ये अशा काही ओळी आहेत की सकल तीर्थांची धीरे जे का माता पितरे. सगळ्या तीर्थांचं जर क्षेत्र जर असेल ना तर ती आपली आई आणि वडील आहे. ज्ञानेश्वरीमध्ये सांगताना सांगितलं भगवंताने अर्जुनाला, सगळ्या तीर्थाचं माहेरघर, आणि ते माहेरघर जे आहे ते मला या ठिकाणी तुमच्या ठिकाणी तुमच्या भागामध्ये प्राप्त झालं. एक तीन चार जिल्ह्यामध्ये जे आहे त्या संतांच्या नामाचा जो काही प्रसार आहे ते आपण करतो. बीड जिल्हा, नगर जिल्हा, तुमचा सांगली जिल्हा, सातारा जिल्हा. जास्त वेळ या ठिकाणी काही घेत नाही, कारण कसं आहे की आपला सात ते नऊ कार्यक्रम या ठिकाणी सांगितला होता, परंतु कार्यक्रमालाच आपला या ठिकाणी उशीर झालेला आहे. अजून एक काही कार्यक्रम वगैरे जे आहे ते काही केक वगैरे, माझं तर काही म्हणणं नव्हतं, परंतु आणलेलं आहे नारायण महाराजांनी. तर तुम्ही संत माहेबाप कृपावंत, काय मी पतित कीर्तिवानो. आपल्यामधले बरेचसे जे काही साधक परिवार जो आहे तो हरपलेला आहे. आता या ठिकाणी ते नावं पण सांगत नाही की खूप आलोट प्रेम जे आहे ते माझ्यावरती केलं त्यांनी. आपल्या त्यापैकी आपल्या वाघिरीचे जे काही काही आहेत कैलासवासी सौभाग्यवती शोभाताई मोहन माळी, तुमच्या आपल्यामधून जी काय आहे म्हणजे खूप आईसारखं, आईचं जे काही प्रेम म्हणतो ना आपण, ते मला त्यांनी दिलं होतं. हा, आणि अशा अजून माता भगिनी यामध्ये बसलेले पुष्कळ आहेत, नावं या ठिकाणी सांगत नाही, घेत नाही, परंतु ते प्रेम मला या संत भेटीत मिळालं आणि तेच प्रेम महत्वाचं आहे. तुम्हाला सांगतो, तीच वस्तू देव आहे. कुठे शिवदिशी रामेश्वर आणि कुठे शिवदिशी काशी, हृदयातील भगवंत राहिला हृदयामध्ये उपाशी. प्रेम नावाची वस्तू देव आहे आणि हीच ईश्वराला आवडते आणि तेच सोडायचं कार्य जे आहे ते चालू आहे. कारण ज्योतिषी ज्योत लगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, या उक्तीप्रमाणे हा हे कार्य जे आहे ते अविरत असं चालू ठेवावं. माझ्या खांद्याला खांदा देऊन तुम्ही हे करणारच आहात. जोपर्यंत आपल्या श्वासाचं सूत्र चालू आहे तोपर्यंत तुम्ही हे करत राहावं अशी मी पण सद्गुरुचरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी जी काय आहे या छोट्याशा सेवेला पूर्ण विराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञान.
हरे राम.